परिषदेच्या द्वैवार्षिक निवडणुकीसाठी कोणीही अर्ज मागे घेतला नसल्यानं ही निवडणूक बिनविरोध होण्याची शक्यता मावळली आहे. विधान परिषदेच्या 11 जागांसाठी एकूण 12 जण रिंगणात आहेत. एकूण 14 जणांचे अर्ज दाखल झाले होते. मात्र 2 अपक्षांच्या उमेदवारी अर्जात त्रुटी राहिल्यामुळे ते बाद झाले. या निवडणुकीसाठी येत्या 12 तारखेला मतदान होणार आहे. मतमोजणी त्याच दिवशी होणार आहे. या निवडणुकीसाठी भाजपाकडून पंकजा मुंडे, परिणय फुके, सदाभाऊ खोत, योगेश टिळेकर आणि अमित गोरखे रिंगणात आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसकडून राजेश विटेकर आणि शिवाजीराव गर्जे, शिवसेनेकडून माजी खासदार कृपाल तुमाणे आणि भावना गवळी, काँग्रेसकडून प्रज्ञा सातव निवडणूक लढवत आहेत. शिवसेना उबाठा पक्षाकडून मिलिंद नार्वेकर आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या पाठिंब्यानं शेकापचे जयंत पाटील निवडणूक लढवत आहेत. विधानसभेतलं संख्याबळ लक्षात घेता महायुतीचे 9 उमेदवार निवडून येऊ शकतात, तर महाविकास आघाडीच्या 2 उमेदवारांना निवडून येण्याची संधी आहे. मात्र महाविकास आघाडीकडून 3 उमेदवार सध्या रिंगणात आहेत.